ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलच्या सध्या चालू असलेल्या प्रेरणादायक व्हिडिओ क्रमांक नऊ मध्ये आपले स्वागत. मित्रांनो, कोणत्याही गुंतवणूक व्यवसायात येण्यासाठी प्रेरणा मिळणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणजे कोणत्याही व्यक्तीला एखाद्या व्यवसायाची प्रेरणा मिळाल्यास त्या व्यक्तीला त्या व्यवसायाचे आकर्षण निर्माण होते व तो व्यक्ती त्या व्यवसायाबद्दल जास्तीत जास्त माहितीपूर्ण अभ्यास करण्यास सुरुवात करतो. त्याकरताच सर्व बंधू भगिनींना आवाहन, शेअर बाजार अभ्यासक्रम लवकरच चालू करणार आहे. तरी त्या अगोदर शेअर बाजाराबद्दलची मानसिकता सकारात्मक होण्याच्या दृष्टीने आत्तापर्यंतचे व इथून पुढे येणारे सर्व प्रेरणादायक व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका, तसेच आपल्या आप्तस्वकीयांशी शेअर करा व चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा ही विनंती. मित्रांनो, मागील व्हिडिओ क्रमांक आठमध्ये आपण पाहिले की सर्वसामान्य कुटुंबातील असूनसुद्धा शेअर बाजार गुंतवणूक करून श्रीयुत राकेश झुनझुनवाला साहेब शेहेचाळीस हजार करोड, विजय केडिया साहेब सातशे पन्नास करोड, शिवानंद मानकेकर साहेब दोन हजार करोड व नवमीश शहा साहेब दोन हजार पाचशे करोड रुपयांचे सध्या मालक बनलेले आहेत. त्या अगोदर व्हिडिओ क्रमांक सातमध्ये आपण आपल्या भारत देशातील सर्वात श्रीमंत चार व्यक्ती, गोपीचंद हिंदुजांची संपत्ती सुमारे दोन लाख अठ्ठावीस हजार करोड, गौतम अदानी साहेबांची एकूण संपत्ती सुमारे चार लाख करोड रुपये, तर भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती रिलायन्स कंपनीचे मालक श्रीयुत मुकेश अंबानी साहेब यांची एकूण संपत्ती सुमारे नऊ लाख करोड रुपये झालेली आहे व हे सर्वजण शेअर बाजारात लिस्टेड असलेल्या कंपन्यांचे मालक आहेत. तर मित्रांनो बघा, एवढ्या प्रचंड संपत्तीचे मालक बनलेल्या व्यक्तींची शेअर बाजाराकडे बघण्याची मानसिकता काय असेल हा विचार लगेच मनात येतो.
तर मित्रांनो, मानसिकता क्रमांक एक. मित्रांनो, ह्या व्यक्ती व्यक्तींचा त्या कंपनीच्या कारभारावर प्रचंड विश्वास असतो. तो विश्वास त्यांना कंपनीच्या अभ्यासातून आलेला असतो. म्हणजेच कोणत्याही कंपनीचा शेअर्स घेण्या अगोदर त्या कंपनीचा टेक्निकली व फंडामेंटली अभ्यास केलेला असलाच पाहिजे. मानसिकता क्रमांक दोन. आपण ज्या प्रकारे बँकेत एफ डी केल्यास, म्हणजेच सकाळी एफ डी केल्यास दुपारी एफ डी मोडत नाही, त्याच प्रकारे शेअरची सकाळी खरेदी केली असल्यास लगेच दुपारी विक्री करू नये आणि जर लगेच विकावा लागणार असेल तर तो घेऊच नये. थोडक्यात शेअर बाजाराकडे शॉर्ट टर्म व्यवसाय म्हणून न बघता गुंतवणूक व्यवसाय म्हणून बघावे व गुंतवणूक कधीही शिल्लक म्हणजेच सेविंगच्या रकमेतूनच करावी, म्हणजे कर्ज काढून किंवा कोणाकडून उसने पैसे घेऊन करू नये. मानसिकता क्रमांक तीन. समजा आपण एखादा व्यवसाय चालू केला तर आपण स्वतःला त्या व्यवसायाचा मालक समजतो. अगदी तसेच आपण ज्या कंपनीचा शेअर्स घेतलेला आहे त्या कंपनीचा आपण तेवढ्या भागाचा, भले तो कमी असो, परंतु तेवढ्या भागाचा मालकच समजावे. म्हणजे तो शेअर्स तोट्यात विकण्याची मानसिकता होणार नाही. मानसिकता क्रमांक चार. मित्रांनो, लक्षात घ्या, शेअर बाजार गुंतवणुकीसाठी म्हणजे ती कायदेशीर होण्यासाठी फायदेशीर होण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास करण्याला कोणताही पर्याय नाही. मग तो स्वतः शिकून करा किंवा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन घ्या किंवा एखाद्या चांगल्या म्युच्युअल फंडात रक्कम गुंतवा, परंतु अभ्यास केल्याशिवाय कोणत्याही शेअर्समध्ये पैसे गुंतवू नका. मानसिकता क्रमांक पाच. स्वस्त आहे म्हणून किंवा कोणीतरी सांगितले म्हणून शेअर बाजारात पैसे न गुंतवता त्या कंपनीचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा वाढता आहे का, कंपनीच्या शेअर्स होल्डिंग पॅटर्न काय आहे, कंपनीच्या शेअर्स होल्डिंग पार्ट पॅटर्ननुसार त्या कंपनीच्या शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा किती आहे. मित्रांनो, तो कमीत कमी पन्नास टक्के असावा. कंपनीचा बावन्न वीक हाय व लो किती आहे, एकूण मार्केटमध्ये तेजी आहे का मंदी आहे, तो शेअर्स मार्केटप्रमाणे चालत आहे की कृत्रिमरित्या त्यात चढ उतार होत आहे, हे सर्व पाहावे. मानसिकता क्रमांक सहा. मित्रांनो, लक्षात घ्या, समजा आपल्याला एखाद्या शेअर्समध्ये पन्नास हजार रुपये गुंतवायचे असतील तर एकदम पन्नास हजार रुपये कधीच गुंतवू नयेत, तर ते सुमारे तीन ते पाच टप्प्यात गुंतवावेत. म्हणजे आपली शेअर बाजारातील पैशाची रिस्क म्हणजेच जोखीम कमी होते व सतत नफ्यात राहण्यास मदत होते. मानसिकता क्रमांक सात. मित्रांनो, अतिभीती व अतिहाव हे गुंतवणूकदारांचे सर्वात मोठे शत्रू आहेत. उदाहरणार्थ, आपण चांगला अभ्यास करून शेअर्स घेतला आहे, परंतु एखाद वेळी मार्केट हजार पॉईंटने कोसळले तर दुसऱ्या दिवशी लगेच पेपरला बातमी येते की गुंतवणूकदारांचे पन्नास हजार कोटी रुपये पाण्यात, व ही बातमी ऐकून लगेच नवखा व्यक्ती भीतीने चांगल्या कंपन्यांचे शेअर्स विकतो. मित्रांनो, लक्षात घ्या, मार्केटच्या चढ उतारानुसार आज जरी आपली गुंतवणूक रक्कम तोट्यात दिसत असली तरी तो शेअर्स आपण तोट्यात विकला नाही तर तोटा कागदोपत्रीच होतो व प्रत्यक्षात तोटा होत नाही. भविष्यात कंपनीच्या शेअरची किंमत वाढल्यास नफाच होतो. सतत सतत लक्षात घ्या की भिवून भावनिकतेने मार्केटमध्ये कोणतेही व्यवहार करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट व शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.